नांदेडमध्ये अल्पवयीन चालकाच्या हट्टामुळे थरारक अपघात, 8 महिलांचा मृत्यू, संतापाचा उद्रेक. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात शुक्रवारी सकाळी एक हृदयद्रावक आणि संतापजनक अपघात झालाय, ज्यामुळे संपूर्ण परिसराला हादरवून सोडले. हळद काढण्याच्या कामासाठी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर 15 वर्षाच्या अल्पवयीन चालकाच्या हट्टामुळे 20 फूट खोल विहिरीत कोसळला. या भीषण घटनेत 8 महिलांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाल्या. मृतांमध्ये हिंगोली जिल्ह्यातील गुंज गावातील 2 तरुणींचा समावेश आहे, ज्यांचे लग्न काही दिवसांवर आले होते. हा अपघात सकाळी 7:30 वाजता घडला. ट्रॅक्टर अरुंद आणि चिखलाने भरलेल्या रस्त्यावरून जात असताना त्यात बसलेल्या महिलांनी चालकाला थांबविण्याची विनवणी केली होती. चिखल आहे, ट्रॅक्टर पुढे नेऊ नको, आम्ही उतरतो, असे त्यांनी वारंवार सांगितले. मात्र या अल्पवयीन चालकाने त्यांचे ऐकले नाही आणि हट्टाने ट्रॅक्टर पुढे नेले. चारीमधून जाताना ट्रॅक्टर अचानक डळमळले आणि कडा नसलेल्या विहिरीत थेट कोसळले. पाण्याने भरलेल्या विहिरीत ट्रॅक्टर बुडाले आणि महिलांच्या किंकाळ्या हवेत घुमल्या, पण त्यांना वाचवण्याची कोणतीच शक्यता उरली नाही. या धक्कादायक घटनेने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. महिलांनी विनवणी करूनही त्या नादान मुलाने ऐकले नाही. त्याच्या बेजबाबदारपणाने 8 कुटुंब उद्ध्वस्त झाली, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली. अपघातानंतर हा अल्पवयीन चालक घटनास्थळावरून पळून गेला, ज्यामुळे लोकांचा राग आणखी भडकला. ट्रॅक्टर मालकाने इतक्या गंभीर जबाबदारीसाठी एका अनुभवी मुलाला का निवडले नाही, असा सवाल उपस्थित होत आहे. बचाव कार्यही अत्यंत भावनिक आणि थरारक होते. स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि गावकऱ्यांनी 6 तास अथक परिश्रम करून पाणी उपसले आणि ट्रॅक्टर बाहेर काढले. एक एक मृतदेह बाहेर येताना उपस्थितांचा आक्रोश ऐकून कोणाच्याही हृदयाचा ठोका चुकला असेल. जखमींना रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात हलविण्यात आले, पण त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. चिखलाचा रस्ता आणि चालकाचा हट्ट हे या अपघाताचे प्रमुख कारण ठरले. या घटनेने आलेगाव आणि गुंज गावात शोक आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश आणि त्यांच्या नष्ट झालेल्या स्वप्नांनी सर्वांचे मने सुन्न झाले आहेत. पोलिसांनी चालक आणि ट्रॅक्टर मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. हा अपघात नाही, तर अल्पवयीन चालकाच्या नादानपणाने घडविलेली हत्या आहे, अशी तीव्र भावना स्थानिकांनी व्यक्त केली. या निष्काळजीपणाला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.